संतोष देशमुखांच्या मारहाणीचा काळीज पिळवटून टाकणारा आणखीन एक व्हिडिओ समोर आलेला आहे. कळवळत असतानाही हैवान मारत राहिले. बीड मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांना सुदर्शन घुले आणि त्याच्या सहकाऱ्यांनी निर्घृणपणे केलेल्या मारहाणीचा आणखीन एक व्हिडिओ समोर आलेला आहे. आरोपी महेश केदार याच्या मोबाईलमध्ये एकूण 15 व्हिडिओ आणि 8 फोटो संतोष देशमुख यांना अमानुष मारहाण करताना काढले गेले. या व्हिडिओमधील विवरण SITने आरोपपत्रात लिहिलेलं आहे आणि हा तपशील अंगावर शहारे आणणारा आहे. या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांचे कपडे काढताना त्यांचे केस धरून त्यांना मारहाण करतानाचे चित्र आहे. संतोष देशमुख हे मला मारू नका अशी विनवणी करताना दिसत आहेत, मात्र तरी आरोपींनी त्यांना मारहाण सुरूच ठेवलेली आहे. 6 नोव्हेंबर 2024 रोजी आवादा कंपनीत घडलेल्या प्रसंगाची आठवण करून देत संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आली. आरोपी तपकिरी आणि पांढऱ्या रंगाच्या अशा दोन पाईपच्या सहाय्यानं संतोष देशमुख यांना मारहाण करताना व्हिडिओ दिसत आहेत आणि यावेळी आरोपींनी संतोष देशमुख यांच्या तोंडातून सुदर्शन घुले सगळ्यांचा बाप आहे असं वदवूनही घेतले आणि हे सर्व व्हिडिओ अंगावर शहारे आणणारे आहेत. Bureau report, SBN Marathi, Beed.